बोईसरच्या मुरबे येथील प्रेयसीचं हत्या प्रकरण ताजं असतानाच आज वसईत देखील एका माथेफिरूने आपल्या प्रेयसीची भर रस्त्यात डोक्यात लोखंडी पानाने वार करत निष्ठुरपणे हत्या केली आहे. या घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. वय वर्ष वीस, आरती यादव असे या मृत तरुणीचे नाव असून रोहित यादव असे हत्या करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. सध्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून घटनास्थळी पोलीस तपास करतायत.
पान आहे. हातातलं पान आहे त्याच्या. बरोबर आठ बावीस.
जीव गेला की पण.